सो मार्गशीर्ष मंथ आता स्टार्ट झालेला आहे. सगळ्या बायका खूप म्हणजे एक्सायटेड असणार गुरुवार, पहिल्या गुरुवारी काय काय करायचं आहे ते. सो खूप जणांना असं म्हणजे प्रश्न पडला असणार म्हणजे की महालक्ष्मी देवीच्या सोबत अजून कोणत्या देवाची पूजा आपल्याला करायला पाहिजे, जेणेकरून महालक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होईल. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण कोणतीही पूजा करण्याच्या आधी आपण गणपती बाप्पाची पूजा करतो आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर तुम्ही महालक्ष्मी देवीची पूजा करू शकता आणि त्याच्यासोबतच तुम्ही विष्णुदेवाचंही तुम्ही पूजा करू शकता. कारण की विष्णुदेव हे महालक्ष्मीचे पती आहे आणि त्यांच्या पतीची जर पूजा केली तर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्यावर आशीर्वाद त्यांचं नेहमीसारखं बनलेलं असतो. तर तुम्हाला मार्गशीर्षच्या गुरुवार रिलेटेड काही पण क्वेश्चन असतील किंवा काही सजेशन असेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अजून व्हिडिओ तुमच्यासाठी टाकू शकते.